काल महाराष्ट्र सरकारचा शपथविधी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. केंद्रीय मंत्री, देशातले बडे बडे राजकारणी, अभिनेते, खेळाडू अशा अनेक दिग्गजांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महाराष्ट्रात पुन्हा एकदा फडणवीस सरकार आलंय. devabhau तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. कार्पोरेटरपासून मुख्यमंत्री पदापर्यंतचा देवेंद्र फडणवीसांचा प्रवास आपण कालच्या व्हिडिओमधून पाहून घेतलाय. devendra fadanvis यांचा पूर्ण प्रवास पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. वडील राजकारणात सक्रिय असल्यामुळे devendra fadanvis लहानपणापासूनच राजकीय गोष्टींच्या बाबतीत प्रगल्भ होते. आईमुळे त्यांना समाजकारणाची आवड लागली होती. याच कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचा पगडा बनला. पण devendra fadanvis यांनी अगदी लहान वयात आपली शाळा बदलण्याचा एक किस्सा घडला होता. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसं याच किस्स्यावरून devendra fadanvis यांचं राजकीय करिअर कसं असणार याची चुणूक बहुधा सर्वांना लागली असावी. हाच फडणवीसांच्या आयुष्यातला किस्सा आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात CarryOnMarathi. तारीख होती 26 जून 1975. देश स्वतंत्र होऊन 25 वर्ष होऊन गेली होती. 1971च्या सार्वत्रिक निवडणुकात इंदिरा गांधींच्या नेतृत्वात काँग्रेसने 352 जागांवर विजय मिळवला होता. इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, पण या दशकात चलनवाढ, बेरोजगारी आणि अन्नधान्याची समस्या असे प्रश्न देशासमोर आ वासून उभे होते. आणि याच साऱ्या प्रश्नांचा फायदा घेत विरोधकांनी सरकारला जेरीस धरायला सुरुवात केली. जून 1974 मध्ये ज्येष्ठ नेते JP यांनी पटनाच्या रस्त्यावर संपूर्ण क्रांतीचा नारा देत आंदोलन केलं. शिवाय याच दरम्यान रेल्वेचा 3 आठवड्यांचा संप घडून आला होता. त्यातच 1971च्या निवडणुकीत इंदिरा गांधी यांच्या रायबरेली मतदारसंघातून झालेल्या विजयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ लागलं. 24 जूनला सर्वोच्च न्यायालयानं इंदिरा गांधींच्या निवडीबाबत जरी त्यांना दिलासा दिला असला तरी यामुळं मात्र इंदिरा गांधी यांच्या विरोधातल्या आंदोलनाला तीव्रता आली. इंदिरा गांधींच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून करण्यात येऊ लागली. देशव्यापी सत्याग्रह होऊ लागले. पोलीस प्रशासन आणि सैन्यानं सरकारचे आदेश मानू नये अशा चिथावण्या विरोधकांकडून देण्यात येऊ लागल्या. आणि याच साऱ्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या दुसऱ्याच दिवशी देशात आणीबाणी लागू करण्याचा वटहुकूम लागू करण्यात आला. त्यावर राष्ट्रपतींच्या स्वाक्षरी झाल्या आणि 26 जूनला सकाळी आकाशवाणीवरून पंतप्रधान इंदिरा गांधींची वाक्य कानावर पडली.
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है. इससे आतंकित होने का कोई कारण नहीं है.
अंतर्गत अशांततेच्या कारणास्तव देशात आणीबाणी लागली होती. जवळपास 21 महिने लागू असलेल्या या आणीबाणीच्या काळात प्रसारमाध्यमांवरती कडेकोट निर्बंध लागले गेले. RSS सारख्या 24 संघटनांवर बंदी घातली गेली. सक्तीच्या नसबंदीसारखे कठोर निर्णय झाले आणि विरोधी पक्षातील हजारो नेत्यांना तुरुंगात डांबण्यात आलं.
याच आणीबाणीच्या विरोधात महाराष्ट्रात सुद्धा विरोध दर्शवला जात होता आणि यातच नागपूरचे गंगाधर फडणवीस सुद्धा सक्रिय होते. या साऱ्या कालावधीत गंगाधर फडणवीसांना देखील तुरुंगात जावं लागलं आणि यावेळी देवेंद्र फडणवीसांचं वय होतं अवघं 5 वर्ष. पण या 5 वर्षांच्या वयात फडणवीसांनी आणीबाणी काळातली दुरावस्था अनुभवली होती आणि याचमुळं या चिमुरड्या देवेंद्रचा ज्या पंतप्रधानांमुळे आपल्या वडिलांना तुरुंगवास भोगावा लागला त्या पंतप्रधानांवर प्रचंड राग जडला. तो राग इतका होता की त्यांनी आपली शाळा बदलण्याचा निर्णय घेतला आणि कारण होतं त्यांच्या शाळेच्या नावात असलेलं इंदिरा हे नाव. ज्या पंतप्रधानांनी लावलेल्या आणीबाणीला विरोध केल्यामुळं वडील तुरुंगात गेले त्या पंतप्रधानांच्या नावाच्या शाळेत सुद्धा जायचं नाही असा निर्धार छोट्या देवेंद्रनी केला आणि आपली शाळा बदलली आणि मग ते नागपूरच्या सरस्वती विद्यालयात पुढचं शिक्षण घेऊ लागले. नंतर त्यांचा प्रवास कसा घडत गेला हे आपण कालच्या व्हिडिओतून पाहिलेच. तर असा होता devendra fadanvis यांनी शाळा बदलण्याचा घेतलेला किस्सा. आज तेच फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. तिसऱ्यांदा फडणवीसांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पाहण्याजोगा असेल यात शंका नाही. बाकी मंडळी, तुम्हाला या किस्स्याबद्दल काय वाटतं आणि देवेंद्र फडणवीसांबद्दलची तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन किस्से ऐकण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.